छत्रपती शिवाजी महाराज हे नाव ऐकलं की डोळ्यासमोर काय येतं? शौर्य, गनिमी कावा, हिंदवी स्वराज्य.
अगदी.
एक बुलंद प्रतिमा आहे.
हं.
पण या ओळखीच्या पलीकडचे इतिहासातले शिवाजी महाराज नेमके कसे होते?
हं.
आज आपण जरा याच व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या कामाचा सखोल आढावा घेऊया.
हं.
विशेषतः त्यांचं प्रशासन कसं होतं, त्यांचं धार्मिक धोरण नेमकं काय होतं आणि त्यांचा जो वारसा आहे, ज्यावर आजही इतकी चर्चा होते, त्यावर लक्ष केंद्रित करू.
हो, आणि यासाठी आपल्याकडे वेगवेगळी साधनं आहेत. म्हणजे काही जुने ऐतिहासिक ग्रंथ आहेत, काही विश्लेषणं आहेत, काही लेख आहेत जे त्यांच्या इस्लामशी असलेल्या संबंधांवर प्रकाश टाकतात. काही नोंदी त्यांना हिंदू धर्माचे संरक्षक म्हणून पाहतात.
आणि काही आधुनिक अभ्यासक त्यांच्या प्रतिमेवर टीकात्मक भाषाही करतात, बरोबर?
अगदी. त्यामुळे चित्र खूप बहुआयामी आहे.
तर आपला उद्देश हाच आहे की या सगळ्या वेगवेगळ्या स्रोतांमधून जी माहिती मिळते त्याच्या आधारे त्या ऐतिहासिक व्यक्तिमत्वाला समजून घेण्याचा प्रयत्न करायचा.
बरोबर. म्हणजे दंतकथा आणि खरं काय घडलं यातला फरक ओळखायचा.
हो, भारतीय इतिहासातल्या या महत्त्वाच्या व्यक्तीबद्दल ज्यांना अधिक जाणून घ्यायचे आहे त्यांच्यासाठी ही चर्चा नक्कीच उपयोगी ठरेल. चला तर मग.
सुरुवात करूया 17व्या शतकातील दख्खनच्या राजकीय परिस्थितीपासून. तो काळ कसा होता?
खूप अस्थिर होता, नाही का?
हो, म्हणजे दक्षिणेत विजापूरची आदिलशाही होती, गोवळकोंड्याची कुतुबशाही होती आणि उत्तरेकडून मुघलांचा दबाव वाढत होता. अहमदनगरची निजामशाही तर जवळपास संपत आलेली.
आणि या सत्तांमध्ये सतत संघर्ष.
हो, संघर्ष, कधी तह, कधी युद्धी, सतत काहीतरी चालू असायचं.
आणि अशा या वातावरणात 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर शिवाजी महाराजांचा जन्म झाला.
त्यांचे वडील शहाजीराजे भोसले ते मोठे सरदार होते.
कधी निजामशाहीत, कधी आदिलशाहीत.
बरोबर. त्यांची निष्ठा गरजेनुसार बदलत राहायची. आणि आई जिजाबाई त्या सिंदखेड राजाच्या जाधव घराण्यातल्या.
त्यांच्यावर जिजाबाईंचा खूप प्रभाव होता असं म्हणतात. रामायण महाभारतातल्या कथा, स्वराज्याचं स्वप्न.
हो, ही पार्श्वभूमी समजून घेणं महत्वाचं आहे आणि ती बरीच गुंतागुंतीची पण आहे. म्हणजे शहाजीराजांची निष्ठा बदलती होती. जिजाबाईंच्या माहेरचे जाधव घराणे थेट मुघलांशी संबंधित होते. त्यांचे वडील भाऊ मुघलांचे मनसबदार होते.
अच्छा.
खुद्द शहाजीराजांचं नाव सुफी संत शहा शरीफ यांच्यावरून ठेवलं होतं.
हो का?
हो, आणि त्यांचे आजोबा मालोजीराजे हे निजामशाहीचे मोठे सरदार. म्हणजे शिवाजी महाराजांना वारसा म्हणून एक अत्यंत संमिश्र राजकीय आणि धार्मिक परिस्थिती मिळाली होती असं म्हणायला हरकत नाही.
म्हणजे नुसती राजकीयच नाही तर धार्मिक ओळखसुद्धा किती संमिश्र होती त्यांच्या सुरुवातीच्या काळात.
अगदी. आणि त्यांचं सुरुवातीचं शिक्षण दादोजी कोंडदेव यांच्या देखरेखीखाली झालं असं मानलं जातं, पण त्यावरही थोडे मतभेद आहेतच.
आणि मग या परिस्थितीतून त्यांनी स्वतःचा मार्ग निवडला. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी तोरणा किल्ला जिंकणं हे खरंच काय म्हणतात त्याला, अविश्वसनीय आहे.
हो, तिथूनच सुरुवात झाली. मग चाकण, कोंडाणा म्हणजे सिंगणगड, पुरंदर, एक एक करत किल्ले जिंकून स्वराज्याचा पाया रचला.
राजगडाला पहिली राजधानी बनवलं. त्यांची ती रणनीतीची चमक अगदी लहानपणापासूनच दिसलीय.
बरोबर. शत्रू त्यांना डोंगरी उंदीर म्हणायचे. यातच त्यांच्या गनिमी कावा युद्धतंत्राची कल्पना येते.
हां, सह्याद्रीचे कडेकपार, जंगलं आणि वेगवान हालचाली.
याचं त्यांनी अचूक नियोजन केलं. मोठ्या सैन्यांनाही ते यामुळे भारी पडू शकले. ही केवळ लष्करी नाही, तर भौगोलिक आणि मानसिक रणनीती होती.
स्वराज्य उभं राहिल्यावर मग ते टिकवण्यासाठी प्रशासनाची गरज होती. इथे त्यांच्यातला प्रशासक दिसतो.
हो, ते केवळ योद्धे नव्हते, कुशल संघटक आणि शासकही होते. याच संदर्भात अष्टप्रधान मंडळाचा उल्लेख येतो नेहमी.
हो, ऐकून आहोत. 8 प्रधानांची परिषद.
अगदी. पेशवा म्हणजे मुख्यप्रधान, अमात्य म्हणजे अर्थमंत्री, सेनापती, सचिव म्हणजे पत्रव्यवहार सांभाळणारे, सुमंत म्हणजे परराष्ट्र संबंध बघणारे.
मंत्री, न्यायाधीश आणि पंडितराव जे धार्मिक कार्यानी दानधर्म बघायचे.
बरोबर. ही अशी रचना होती.
पण याचं महत्त्व काय होतं? म्हणजे फक्त नावं होती की कामात काही वेगळे पण होतं?
नाही, याचं महत्त्व खूप होतं. एकतर या नेमणुका शक्यतोवर गुणवत्तेवर आधारित होत्या, वारसा हक्काने नाही.
अच्छा.
मोरोपंत पिंगळे, अण्णाजी दत्तो, हंबीरराव मोहिते, रघुनाथ हनुमंते, कितीतरी कर्तबगार लोक होते यात. दुसरं म्हणजे त्यांनी प्रशासनात फारशीऐवजी मराठी आणि संस्कृतचा वापर वाढवला, जाणीवपूर्वक.
त्यासाठी तो राजव्यवहार कोश पण तयार केला ना?
हो, प्रशासकीय कामात मराठी आणि संस्कृत शब्द वापरले जावेत हा उद्देश होता. फारशीचा प्रभाव कमी करायचा होता.
आणि न्यायव्यवस्था, जिझिया कराबद्दल काय केलं होतं त्यांनी?
न्यायदान हे मुख्यत्वे हिंदू स्मृती आणि परंपरांवर आधारित होतं, पण त्यात अन्याय होऊ नये याची काळजी घेतली जायची.
स्थानिक पातळीवर पाटील, पंचायत न्याय करायचे.
आणि जिझिया?
हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी आपल्या राज्यात मुघलांनी लावलेला जिझिया कर रद्द केला.
जो फक्त गैरमुस्लिमांवर लागायचा.
अगदी, फक्त धर्म वेगळा म्हणून. या उलट महाराजांनी रयतेच्या कल्याणावर लक्ष केंद्रित केलं. अन्यायकारक वतनदारी पद्धत, म्हणजे ती वंश परंपरेने चालत आलेली जागीरदारी, ती नियंत्रणात आणायचा प्रयत्न केला.
आणि शेतकऱ्यांकडून योग्य कर घेतला जाईल याची काळजी घेतली.
बरोबर. आता जरा त्यांच्या धार्मिक धोरणाबद्दल बोलूया, कारण हा विषय नेहमीच चर्चेत असतो आणि मतं पण वेगवेगळी आहेत.
हो, अगदी. स्रोत इथे दोन वेगवेगळी चित्रे उभी करतात.
एक मत असं की शिवाजी महाराज म्हणजे कट्टर हिंदू धर्मरक्षक. यानुसार त्यांनी तुळजाभवानी, विठ्ठल मंदिर, खंडोबा मंदिरांचा जीर्णोद्धार केला. अफजल खान, औरंगजेब अशा इस्लामी अत्याचारी शासकांशी लढा दिला. आणि हिंदवी स्वराज्य म्हणजे हिंदूंसाठी असलेलं राज्य असा अर्थ लावला जातो.
हो, हा एक दृष्टिकोन आहे.
पण मग दुसरा दृष्टिकोन काय सांगतो? कारण काही नोंदी याला छेद देतात असं दिसतंय.
बरोबर आहे. दुसरा दृष्टिकोन ऐतिहासिक नोंदींवर जास्त भर देतो आणि त्यानुसार शिवाजी महाराजांनी अनेक मुस्लिमांना प्रशासनात आणि सैन्यात महत्त्वाच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या.
खरं.
उदाहरणार्थ?
त्यांच्या आरमाराचं प्रमुख कोण होते माहीत आहे? दर्या सारंग. ते मुस्लिम होते. इतकंच नाही, सिद्धी हिलाल, नूर खान बेग हे महत्वाचे सरदार होते. काझी हैदर त्यांचे वकील आणि सल्लागार होते. मदारी मेहतर तर त्यांचे अत्यंत विश्वासू अंगरक्षक होते, जे आग्र्याहून सुटकेवेळी सोबत होते असं म्हणतात.
आणि ते पठाणांना सैन्यात भरती करून घेण्याचा सल्ला पण दिला होता ना कोणीतरी?
हो, गोमाजी नाईक पाणसंबळ यांनी. त्यांनी सांगितलं होतं की राज्य उभं करायचं तर सगळ्यांना सोबत घ्यावं लागेल. आणि गंमत म्हणजे खाफी खान नावाचा मुघल इतिहासकार, जो महाराजांचा टीकाकार होता, त्याने सुद्धा लिहिलंय की महाराजांनी सैनिकांना सक्त सूचना दिल्या होत्या की मोहिमांमध्ये मशिदींना, कुराण ग्रंथाला धक्का लावू नये, स्त्रियांचा अपमान करू नये.
आणि उल्लंघन करणाऱ्यांना शिक्षा.
हो, कठोर शिक्षा. उलट काही ठिकाणी त्यांनी सुफी संत बाबा याकूत यांच्या दर्ग्याला आणि मशिदींना दानधर्म केल्याच्या पण नोंदी आहेत.
मग हिंदवी स्वराज्य या शब्दाचा नेमका अर्थ काय घ्यायचा? हिंदूंचे राज्य की हिंदुस्थानातील लोकांचे राज्य की परकीय सत्तेपासून मुक्त राज्य? काय नेमकं?
हा शब्दप्रयोग नंतर जास्त वापरला गेला आणि त्याचे अर्थही बदलत गेले. गोविंद पानसरे यांच्यासारखे विचारवंत म्हणतात की महाराजांचा लढा हा मुख्यत्वे जुलमी सत्तेविरुद्ध होता, मग ती सत्ता मुस्लिमांची असो, आदिलशाही किंवा मुघल किंवा प्रसंगी स्वकीयांची.
म्हणजे तो थेट इस्लाम धर्मविरुद्ध नव्हता?
न होता, असं ते म्हणतात. कारण त्या काळात निष्ठा ही व्यक्ती, घराणं किंवा राज्याशी असायची, धर्माशीच असेल असं नाही. कितीतरी मोठे हिंदू सरदार महाराजांविरुद्ध लढले. मिर्झा राजे जयसिंग, जे मुघलांचे सेनापती होते.
हो, बरोबर.
आदिलशाहीतला बाजी घोरपडे हे महाराजांविरुद्ध लढले.
आणि एवढंच नाही, अनेक मराठा सरदारांशी पण महाराजांना लढावं लागलं.
अगदी. जावळीचे मोरे, फलटणचे निंबाळकर, सावंतवाडीचे सावंत, मुधोळचे घोरपडे या सगळ्यांशी संघर्ष झाला, कारण त्यांची वतनं, त्यांचे हितसंबंध धोक्यात येत होते.
म्हणजे या लढायांमागे केवळ धर्म नव्हता, तर राजकीय सत्ता, आर्थिक गणितं, प्रादेशिक वर्चस्व हे मुद्दे जास्त महत्वाचे होते.
बरोबर.
याच संदर्भात ते औरंगजेबाला लिहिलेलं पत्र महत्वाचं ठरतं नाही का, जिजिया कराबद्दलचं?
हो, ते पत्र खूप महत्वाचे. काही इतिहासकार त्याच्या सत्यतेबद्दल शंका घेतात, पण ते महाराजांच्या विचारांचं प्रतिबिंब मानलं जातं.
काय म्हटलंय त्यात?
ते औरंगजेबाला स्पष्ट सांगतात की जिजिया कर अन्यायकारक आहे, अकबराच्या सहिष्णू धोरणाच्या विरोधात आहे. आणि ते पुढे म्हणतात की कुराणानुसार ईश्वर हा रब्बुल आलमीन आहे, म्हणजे सर्व जगाचा स्वामी, फक्त रब्बुल मुस्लिमीन नाही. त्यामुळे धर्मावरून लोकांमध्ये भेद करणं चुकीचं आहे, लोकांना त्रास दिला तर राज्याचा नाश होतो असा इशारा पण देतात ते.
म्हणजे यातून त्यांचा धर्माकडे बघण्याचा एक वेगळा तर्कशुद्ध दृष्टिकोन दिसतो.
हो, ते स्वतः जरी निष्ठावान हिंदू होते तरी इतर उपासना पद्धतींबद्दल आदर होता हे स्पष्ट होतं. त्यांचे पंडितराव रघुनाथ पंडित यांचे एक वाक्य आहे की महाराजांची आज्ञा आहे की प्रत्येकाने आपापल्या धर्मानुसार वागावे, कोणी कोणाच्या धर्मात अडथळा आणू नये.
बरं, आता त्यांच्या कारकिर्दीतल्या काही महत्त्वाच्या थरारक घटनांकडे वळूया. अफजल खान प्रकरण, 1659, हे तर खूपच प्रसिद्ध आहे.
हो, बिजापूर दरबाराने अफजल खान नावाच्या एका बलाढ्य सरदाराला पाठवलं होतं महाराजांचा बंदोबस्त करायला.
मोठा सरदार होता तो.
खूप अनुभवी. वाईपर्यंत आला, काही मंदिरं उद्ध्वस्त केली असंही म्हणतात. प्रतापगडाच्या पायथ्याशी भेट ठरली.
दोघांनाही एकमेकांबद्दल संशय होताच.
नक्कीच. भेटीत खानाने दगा करायचा प्रयत्न केला, पण महाराज सावध होते. चिलखत घातलं होतं, वाघनखं लपवली होती.
आणि त्यांनी खानाचा कोथळा काढला.
हो, आणि त्यानंतरच्या लढाईत खानाच्या फौजेचा पूर्ण पराभव केला.
या घटनेने महाराजांची कीर्ती देशभर पसरली. त्यांचं चातुर्य, धाडस सगळंच दिसतं यात. अर्थात यावरही वेगवेगळ्या कथा आहेत.
आहेतच. दुसरी अशीच एक अविश्वसनीय घटना म्हणजे आग्र्याहून सुटका, 1666 साली.
याच्या आधी तो पुरंदरचा तह झाला होता नाही का, जयसिंगासोबत?
हो, 1665मध्ये. त्यात महाराजांना 23 किल्ले आणि बराच प्रदेश मुघलांना द्यावा लागला होता. आणि त्याच तहाचा भाग म्हणून त्यांना औरंगजेबाच्या भेटीला आग्र्याला जावं लागलं.
पण तिथे दरबारात मान मिळाला नाही म्हणून ते संतापले.
हो, त्यांनी भर दरबारात नाराजी व्यक्त केली. त्यामुळे औरंगजेबाने त्यांना आणि संभाजी महाराजांना नजरकैदेत ठेवलं.
आणि मग ते तिथून निसटले. ती मिठाईच्या पेटाऱ्यामधनं निसटल्याची कथा.
हो, ती कथा खूप प्रसिद्ध आहे. ती किती खरी आहे यावर मतभेद आहेत. कोणी म्हणतं शक्य नाही, कोणी म्हणतं काहीतरी तथ्य असेल.
पण मुद्दा हा की ते त्या अत्यंत धोकादायक परिस्थितीतून सुखरूप बाहेर पडले.
अगदी. ही सुटका त्यांच्या धैर्याचं आणि कठीण परिस्थितीतून मार्ग काढण्याच्या क्षमतेचं प्रतीक बनली. यानंतर त्यांनी गमावलेले किल्ले परत मिळवायला सुरुवात केली.
आता त्यांच्या वारसाकडे येऊया. महाराजांनी एका स्वतंत्र राज्याची मुहूर्तमेढ रोवली, ज्याचा पुढे मराठा साम्राज्यात विस्तार झाला. त्यांनी मुघल सत्तेला आव्हान दिलं.
आणि त्यांचा 1674चा राज्याभिषेक रायगडावरचा, तो खूप महत्वाचा टप्पा होता.
तो केवळ एका राजाचा राज्याभिषेक नव्हता.
नाही, तो एका सार्वभौम स्वतंत्र हिंदू राज्याच्या स्थापनेचा जाहीरनामा होता.
त्यावेळी त्यांच्या क्षत्रिय कुळाबद्दल काही ब्राह्मणांनी प्रश्न काढले होते म्हणे.
हो, पण मग काशीच्या गागाभट्टांनी त्यावर तोडगा काढला. बरोबर. आणि मग राज्याभिषेक शास्त्रोक्त पद्धतीने झाला. त्यांनी क्षत्रपती, क्षत्रिय कुलावतंस, गोब्राह्मण प्रतिपालक, हिंदवी स्वराज्य संस्थापक अशा पदव्या घेतल्या.
पण हा वारसा नंतरच्या काळात कसा पाहिला गेला? त्यात काही बदल झाले का?
खूप बदल झाले. म्हणजे 19व्या शतकात महात्मा फुलेंनी त्यांना कुळवाडी भूषण म्हटलं, म्हणजे शेतकऱ्यांचा, बहुजनांचा राजा. मग लोकमान्य टिळकांनी शिवजयंती उत्सव सुरू केला.
त्यांना ब्रिटिश सत्तेविरुद्ध लढायला एक राष्ट्रवादी प्रतीक म्हणून लोकांसमोर आणलं. अन्यायी सत्तेला आव्हान देणारा नायक.
आणि स्वातंत्र्यानंतर?
स्वातंत्र्यानंतर ते राष्ट्रीय नायक म्हणून स्वीकारले गेले. विशेषतः महाराष्ट्रात मराठी अस्मितेचं प्रतीक बनले. पण याच काळात हिंदुत्ववादी राजकारणातही त्यांच्या प्रतिमेचा वापर वाढला.
म्हणजे त्यांना अनेकदा फक्त हिंदू योद्धा आणि मुस्लिम विरोधी नायक म्हणून सादर केलं जातं.
हो, तसं होतं. त्यांच्या कारभारातल्या धोरणांमधल्या इतर पैलूंकडे मग दुर्लक्ष होतं.
पण याच्या उलट काही इतिहासकार वेगळ्या गोष्टींवर भर देतात ना?
देतात. अनेक आधुनिक इतिहासकार त्यांच्या प्रशासकीय सुधारणा, त्यांचा व्यवहारी दृष्टिकोन, त्यांची त्या काळाच्या संदर्भातली धार्मिक सहिष्णुता, जरी ते स्वतः धर्मनिष्ठ हिंदू होते, आणि त्यांची ती समन्वयवादी दख्खनी संस्कृतीची पार्श्वभूमी यावर जास्त भर देतात.
म्हणजे त्यांना आजच्या काळातल्या धर्मनिरपेक्ष किंवा धर्मांध या चौकटीत बसवणं चुकीचं आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
अगदी.
म्हणजे बघा ना, एकाच व्यक्तीला फुलेंनी बहुजनांचा राजा म्हटलं, टिळकांनी राष्ट्रवादी नायक आणि आज काही जण त्यांना फक्त हिंदू योद्धा म्हणून पाहतात. ही स्थित्यंतरं बरंच काही सांगतात.
बरोबर. म्हणजे इतिहासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा बदलतो, गरजा कशा बदलतात, त्यानुसार प्रतिमा पण बदलत जाते.
ठीक आहे. तर या सगळ्या चर्चेचा आपण आढावा घेतला तर काय लक्षात येतं? शिवाजी महाराज हे एकाच वेळी एक धाडसी योद्धे होते,
एक कुशल रणनीतिकार होते,
एक प्रजाहितदक्ष प्रशासक होते
आणि अत्यंत गुंतागुंतीच्या परिस्थितीतून मार्ग काढणारे द्रष्टे शासक होते.
स्रोत आपल्याला सांगतात की ते धर्मनिष्ठ हिंदू होते. त्यांनी मंदिरांचा जीर्णोद्धार केला, परंपरांना प्रोत्साहन दिलं.
पण त्याचवेळी त्यांनी मुस्लिमांना महत्वाच्या पदांवर नेमलं, मशिदींचा आणि कुराणाचा आदर करायला सांगितला आणि औरंगजेबाला लिहिलेल्या पत्रातून सहिष्णुतेचं महत्त्व पण सांगितलं.
त्यामुळे त्यांच्या कृतींना त्या 17व्या शतकाच्या संदर्भातच पाहिलं पाहिजे.
हो, ते खूप महत्वाचं आहे. त्या काळात निष्ठा, सत्ता स्पर्धा, आर्थिक गणितं हे अनेकदा धर्मापेक्षा जास्त प्रभावी ठरत होते, जरी धर्माचा वापर राजकारणासाठी होत असला तरी.
आणि त्यांचा वारसा आजही जिवंत आहे, त्यावरची चर्चा सुरू आहे.
हो, आणि ती चर्चा केवळ इतिहासाबद्दल नसते, तर ती आपल्या वर्तमानातील चिंता, अस्मिता आणि राजकारणाचंही प्रतिबिंब असते.
तर मग यातून आपण काय घ्यायचं? हेच की शिवाजी महाराज हे कोणत्याही एका सोप्या लेबलमध्ये बसवता येत नाहीत.
अगदी. मग ते धर्मनिरपेक्ष असो वा धर्मांध.
त्यांना समजून घेण्यासाठी पूर्वग्रह बाजूला ठेवून वेगवेगळ्या स्रोतांच्या आधारे विचार करण्याची गरज आहे.
आणि म्हणूनच जाता जाता एक विचार मनात येतो की शिवाजी महाराजांनी ज्या प्रकारे आपली एक स्पष्ट हिंदू ओळख जपली, पण त्याचबरोबर राज्यकारभारात कमालीचा व्यवहारीपणा आणि एक प्रकारची सर्वसमावेशकता दाखवली, अर्थात त्या काळाच्या मर्यादेत, त्यांचं हे मॉडेल, त्यांची ही पद्धत आजच्या काळात काही उपयोगी ठरू शकेल का?
म्हणजे जिथे भारत आजही विविधतेतून एकतेचा मार्ग शोधतो आहे, तिथे नेतृत्व कसं असावं, राष्ट्रवाद म्हणजे काय, धार्मिक अस्मिता कशी जपावी, या गुंतागुंतीच्या प्रश्नांवर विचार करताना महाराजांकडून काही शिकता येईल का, हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.